कृष्णाजीची वाणी गणे हो मनीच ऐका हो. मी काय म्हणत होतो का, हे कलियुगाची जे कला आहे काय? तुम्ही नाही तर पहा, जशी चाल म्हणा तसा भाव तयार होते. पोवाड्याची चाल म्हणा, पोवाड्याची, तानाजी, शिवाजी, पोवाडा होऊ द्या पोवाडा. आणि पोवाडा जर झाला ना, अंगावर शहारे तयार होते. काही काही लोक असे टोंगावर होते, टोंगावर, कारण त्या चालीत पावर आहे, लक्षात ठेवा. एवढंच नाही, गवळणची तमाशाची चाल म्हणा, हा? वयस्कर असेल तरी नाचायला पाहिजे त्या गवळणी तर कोण्या काय काय म्हातारे म्हातारे झाले तरी लक्षात ठेवा. कारण ते कसं आहे, तो चालीत तो भाव आहे. जशी चाल म्हणाल तसा तो भाव तयार होते, लक्षात ठेवा. आता ही चाल आपली चालली कोणीकडे? नवीन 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 चाला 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 चालले झाले एकामेकाच्या मागं चाला काहून का?